शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार थेट आता भावकी विरोधात निवडणूक लढवणार असं जवळपास निश्चित झालंय. शरद पवार अशोक पवारांना मंत्री बनवायला निघालेत, तर अजित पवारांनी अशोक पवारांना पाडण्याचा विडाच उचललाय. काही दिवसांपूर्वी म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात शिरूरमध्ये अजित पवारांनी थेट अशोक पवारांना आव्हान दिलं होतं. पठ्ठ्या तू आमदार कसा बनतो हेच बघतो असा इशारा त्यांनी दिला होता. तर शरद पवारांनी मतदारसंघात मतदारांना साद घालत अशोकच्या पाठीमागे राहा, निवडून आल्यावर त्याला मंत्री बनवतो असं म्हटलं होतं. आता मात्र अजित पवार थेट शिरूरमधून निवडणूक लढवणार आहेत या चर्चा सुरू झाल्यात. यामुळे अशोक पवार यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. शेवटी जनता जनार्दन ही मालक असते. लोकशाहीत कुणालाही कुठूनही उभं राहण्याचा अधिकार आहे, पण निवड जनता ठरवत असते. मी पवार साहेबांच्या सोबत आहे आणि जनता मला मोठ्या फरकाने निवडून देईल असा विश्वास अशोक पवारांनी यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात नेमके दोन्ही पवार काय म्हणालेत आणि त्यावर अशोक पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली.
आता आंबेगाव, जुन्नर आणि खेड या तिघांनी रस्ता बदलला. तुमच्या लक्षात आलं? चारपैकी तिघांनी रस्ता बदलला. आता राहिलं जागा मंत्रिपदाची. लक्षात आलं? त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. ज्या पद्धतीनं अशोकरावचं काम आहे, ज्यावेळी संधी मिळेल त्यावेळेला शिरूर मोकळं राहणार नाही, ही या ठिकाणी गोष्ट होती. पण एक गोष्ट माझ्या मनात अजून नक्की नाही की शिरूरला द्यावं मग कुणाला द्यावं. असं मी म्हणत होतो सुजाताई ताई द्यावं. ठीक आहे, त्याचं.
माझ्या इथं सकाळी लोक जमली, त्याच्यामध्ये ॲफिडेव्हिट केलं, कोल्ह्यांनी केलं, आमच्या भावकीने केलं, म्हणजे अशोकने, सगळ्यांनी बाकीच्यांनी केलं आणि शपथविधीला गेलो. शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा, दुसरा सिनियरिटी प्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला. दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की याची सटकली. हे म्हणला की दादांनी ह्याला त्यांना मंडळात घ्यायला नको होतं, दादा एकटे जिल्ह्यामध्ये गेले असते तरी आमची कामं झाली असती, आपलं काय आता जमणार नाही. त्याच्या डाव्या आणि उजव्या हाताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं. मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असं असं अशोक म्हणत होता. आणि नंतर तो तिकडे गेला, त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री.
आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की ह्याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली त्या पद्धतीनं.
शेवटी जनता जनार्दन ही मालक असते. लोकशाहीमध्ये कोणालाही पुढं उभं राहण्याचा अधिकार आहे, पण शेवटी ही जी निवड आहे ही जनता करत असते. जनतेचे आशीर्वाद मिळाल्यावरती कुठलीही गोष्ट अवघड नसते. मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या सोबत आहे. मला खात्री की शिरूर हवेली तालुक्यातल्या तमाम माझ्या जनतेचं प्रेम पवार साहेबांच्यावर आहे. त्यामुळं या ठिकाणी काही झालं तरी इथली तमाम जनता माझ्या पाठीशी राहील आणि मला मोठ्या मताधिक्यानं निवडून देईल.